महाराष्ट्रातील सर्वात स्वस्त साड्या आता संगमनेरमधील द्वारकादास श्यामकुमारमध्ये. Paithani, silk sari, designer sari, silk palace, ghagra, printed sari, शालू आणि होलसेल दरात स्वस्त साड्यांच्या असंख्य व्हरायटीज. लग्न बस्त्यासाठी खास व्यवस्था. 55 शोरूम आणि स्वतःच्या 7 मिल असलेले द्वारकादास श्यामकुमार आता संगमनेरमध्ये. ठिकाण समर्थ कॅपिटल, अशोक चौक, संगमनेर. संपर्क 02425 22 22 55 आणि 9970980498. लग्न होऊन केवळ 6 महिने देखील झाले नाहीत. सुखी संसाराची गोडी नुकतीच वाढू लागली आणि अचानक सासरच्या मंडळींनी त्रास देण्यास सुरुवात केली. गाडी घेण्यासाठी माहेरून पैसे आण यासाठी नवविवाहिता गायत्री महेश त्रिभुवन, वयवर्ष 19, हिला सासरच्या मंडळींनी तगादा लावला. पैशांसाठी मानसिक आणि शारीरिक छळ सुरू केला. बुधवारी 4 मेच्या पहाटे गायत्री गायब झाल्याची माहिती तिच्या माहेरी कळवली. माहेरच्या मंडळींनी सासरी येऊन शोधाशोध केल्यावर गायत्री मृतावस्थेमध्ये घराच्या जवळच असलेल्या नाल्याच्या पाण्यामध्ये मिळून आली. यावरून गायत्रीचा घातपात करून हुंडाबळी किंवा नरबळी केला असावा असा संशय मयत गायत्रीच्या नातेवाईकांनी व्यक्त केल्यामुळे खळबळ उडाली आहे.
पर्यायी याला पोलिसांचं पाठबळ मिळावं याकरता आम्ही कोपरगाव ग्रामीण पोलीस स्टेशन या ठिकाणी येऊन आम्ही त्याची रीतसर फिर्याद दाखल केली. मिसिंगची फिर्याद दाखल केल्यानंतर या ठिकाणचे कॉन्स्टेबल जे एक कॉन्स्टेबल या ठिकाणचे कोपरगाव पोलीस स्टेशनचे ते आणि स्थानिक सरपंचाशी आम्ही चर्चा करून आम्हाला शोध कार्यास सहकार्य करण्याची विनंती केली. त्यानंतर तेथील सरपंचाने देखील आम्हाला सहमती दर्शवली आणि आम्ही शोध मोहीम पुन्हा त्या गावात त्या ठिकाणी जाऊन सुरू केली. शोध करता करता जी मयत झालेली आहे तिच्या घराच्या मागच्या बाजूला 50 फुटावर एक पाण्याचा तुडुंब भरलेला असा तलाव आहे. त्या तलावाच्या ठिकाणी आम्ही जाऊन शोध घेतला असता आम्हाला त्या ठिकाणी एक चप्पल आणि एक टोकर असल्याचं असं या ठिकाणी सांगितलं, परंतु ते त्या ठिकाणी नव्हतं. आम्हाला तिच्या सासूने आणि सासऱ्याने असं सांगितलं की तिची चप्पल आणि टोकर या ठिकाणी होती, परंतु आम्ही प्रत्यक्षदर्शी बघितलं तर आम्हाला ते मिळालं नाही. त्यांनी सांगितलं ते घरी घेऊन गेले. ते घरी घेऊन गेले असं सांगितल्यानंतर आम्ही त्यांच्या शब्दावर विश्वास ठेवला आणि आम्ही पुन्हा हे शोधकार्य सुरू केलं. पाण्यामध्ये शोध घेत असताना आम्हाला तिथं प्रेत त्या ठिकाणी आढळून आलं. प्रेत विवस्त्र अवस्थेत होतं आणि सदरचे व्यक्तींनी आम्हाला कोणती कल्पना नाही असं भासवलं. मुळातच मुलगी ही कुणाशीही जास्त संपर्कात किंवा कुणाशीही कनेक्ट नसताना ती अचानक घरातून न विचारता घराच्या मागं जाऊ शकत नाही. हा नक्की काहीतरी घातपाताचा प्रकार असू शकतो. तिच्या सासू सासऱ्यांचा आणि सासरकडच्या मंडळीने तिचा काहीतरी घातपात केलेल्याची शंका ही आम्हाला आहे.
तत्पूर्वी घटनेच्या आदल्या रात्री, आदल्या दिवशी त्यांचा अंधश्रद्धेवर खूप विश्वास असल्याने शहापूर या ठिकाणी कोणीतरी मांत्रिक आहे, गवळी नावाची कोणीतरी मांत्रिक आहे, त्या मांत्रिकाकडे जाऊन हे विविध प्रकारचे तंत्रमंत्राचं कार्य ह्या मुलीवर करण्याचे प्रयत्न करत होते. वारंवार हे घेऊन जाणं, वारंवार लिंब वगैरे हे अशा गोष्टी करत होते. आम्ही ज्या ठिकाणी हे प्रेत बघितलं त्या ठिकाणी आम्हाला काहीतरी लिंब वगैरे आम्हाला तेही दिसलं, काही पूजाचं काही थोडं दिसलं. कदाचित हा नरबळीचा प्रकारही त्यांनी केला की काय याचा शोध प्रशासनाने लावा आणि प्रशासनाने आम्हाला हा शोध लावून जे गुन्हेगार आहेत त्यांना कडकच्या कडक शासन करावे ही आमची सर्व कुटुंबाच्या वतीने कळकळी.
तर या घटनेची माहिती पोलिसांना कळवताच तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक दौलतराव जाधव आणि त्यांचे कर्मचारी घटनास्थळी गेले आणि गायत्रीचा मृतदेह पाण्यातून बाहेर काढला. पोलिसांनी अकस्मात मृत्यूची नोंद केली असून उत्तरीय तपासणीसाठी हा मृतदेह कोपरगाव ग्रामीण रुग्णालयात पाठवला आहे. तर नातेवाईकांच्या तक्रारीवरून कोपरगाव तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. Shankar Dupargude, C news Marathi, Kopargaon.